Amravati ग्रामीण क्षेत्रातील शिरजगाव कसबा पोलीस स्टेशन हद्दीत चार ऑगस्ट रोजी पोलीस पेट्रोलिंग करीत असताना पहाटे चार वाजताच्या दरम्यान पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र इंगळे, चालक पोलीस कर्मचारी विजय आसोलकर यांना अवैध सागवानबद्दल गुप्त माहिती मिळाली. यावर तात्काळ पोलिसांनी सापळा रचून कारंजा ते सायखेडा गावाच्या दरम्यान नाकाबंदी करून एक काळी पिवळी चारचाकी वाहन ताब्यात घेतले. या वाहनातील दोन आरोपी अंधाराचा फायदा घेत पसार झाले. वाहन तपासले असता त्यात अवैध सागवान जातीचे लाकूड एकोणवीस सागवान जातीचे लाकूड किंमत पंच्याऐंशी हजार रुपयाचा माल मिळून आला. यासोबतच विनाक्रमांक काळी पिवळी चारचाकी वाहन किंमत दोन लाख रुपये असा एकूण दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील कारवाईसाठी संपूर्ण मुद्देमाल हा वन विभागाच्या ताब्यात देण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घोगे, उपविभागीय पोलीस अधिकारी पी जे अब्दागिरे, ठाणेदार पंकज दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र इंगळे, विजय आसोलकर यांनी पार पाडली. अमरावती इथून अजय शृंगारेसह पंकज साबो, विदर्भ न्यूज, शिरजगाव कसबा.